हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं स्वागत आहे. आता मी चाललेलो आहे गणपती मंडळाजवळ, बालमित्र मंडळाजवळ आणि टी शर्ट घालले आहे. तर बघूया पुढे. आणि पोहोचलेलो आहे मंडळाजवळ. मोनिश पाटील चालू होईल. आताच ब्राह्मण आलेले आहेत. लय लेट आलाय ब्राह्मणजी तुमचा. किती वाजता आलाय दिसत पण नाही. 11 वाजता, 11 वाजून 8 मिनिटांनी आलेले आहेत. आणि आता पूजा चालू होईल थोड्या टायमान चालू होईल. मुन्नाबाई आणि वहिनी आहेत. आणि इथं काम चालू आहे. धीरज पाटील नाही तर काय, हा शेंगदाण्याच्या साला करतात. उत्सव आज उपवास सगळ्यांना चतुर्थीचा.
अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. श्रीखण्डचन्दनं दिव्यं गन्धाढ्यो गन्धोत्तमं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यतां भूर्भुवस्वां वैद्यदेवताभ्यो नमः. चन्दनं समर्पयामि.
ते आजचे पूजन झालेलं आहे. आता आता आरती घेऊ थोड्या टायमात. आता आत्या पण आहेत. आत्या फुलं ऑन फायर आहे. आता पब्लिक याची सुरुवात झालेली आहे. यो पण ब्लॉगर आहे बागेश ठाकूर. रसिक भाई ऑन फायर, गोल्डन मॅन.
मंडल ज्यांनी पण टी शर्ट चॉईस केली, टी शर्ट एक नंबर आहे. नाव जगा.
100% रेडी झालेलं आहे. आता 12ची आरती झाली का लगेच प्यायला खिचडी आहे आणि ज्यांना उपवास नाही त्यांना जेवण पण आहे. मग काय चाललं आहे?
काही नाही, आता सगळा तयारी झाली, मिठाची फक्त तयारी होती.
तर गाईस, मीठ घेऊन आलो आता मी.
आता मीठ यो जेवणाला आहे, कस्तूप मीठ जेवणाला.
हा
हा
चला या आता खिचडी आहे आणि लगेच आरती आलं. खिचडी आणि जेवण आहे आणि केली पण आहेत.
हा बालमित्र मंडळ गावा वहाल यांच्यातर्फे सर्व पाहुण्यांचा हार्दिक आभार.
हा
इथं आता काय केलं आम्ही सकाळचे यासाठी फराळासाठी खिचडी बनवली. संध्याकाळी महाप्रसाद आहे 5 दिवस. संध्याकाळचा 5 दिवस आमचा जेवण असतं इथं महाप्रसाद.
सगळ्यांनी या जेवायला यावे.
सगळ्यांनी यावे ही सर्वांना नम्र विनंती. बस.
ओके काका बालू शेट आहे.
गणेश काका आहे,
गणेश काका इकडे काय गणेश काका या या आता पण गणेश काका आता सगळे गणेश काकांचं नावच लय आहे इथं खरं आता कन्फ्युज होतो ना मी.
ये गणेश काका बालू आहे.
आलेले आहेत कामावरून सकाळी 5 वाजता जाऊन आलेले आहेत. कुठल्या एअरपोर्टला? हा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर तुझे गुणाची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची शोभेराची. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरे पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाही जीवलगा जय माऊली माझे माऊली. निरावरी कर निरावरी कर ठेवणी वाट मी पाये.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया.
प्रतीक पाटील किती काम करते बघा. कोणची साठी प्रतीक, कोणची साठी? कोणला
काय माहित, कापायला दिलं कापतोय.
कापाला दिला ना या आणि स्वतःसाठीच कापतोय ह्यो. झालेले आता आरती झालेली आहे, गाडीला हार घाललाय. आता चाललो परत. आता आहे फराळ आहे, उपवासवाल्यांना फराळ आहे, ज्यांना उपवास नाही त्यांना जेवण पण आहे. पोऱ्या लय कामाचं य नुसता काम करतोय प्रतीक पाटील.
अजून कोण राहिलाय?
आणि खिचडी पण खाली उपवासाची, आणि आता जेवायला पण बसलाय. काय बोलायचा, पण खिचडी खाली आणि परत जेवायला बसलाय प्रणय पाटील. काकांच्या जागेवर बसलेला आहे.
काका दाखव.
जेव जेव रे जेव जेव. घास खाता नाही का? आ.
दीपेश दीपेश बोल बोल जेवून देवा ना.
प्रेम काय बोलतो मग?
या गणपतीला या, घटावचा गणपती आहे, 5 दिवस कधी पण या, अनलिमिटेड जेवायला.
हा, जेवायला संध्याकाळी जेवण असतं, महाप्रसाद आहे या.
हा.
ब्रँड ऑफ यंगस्टर वाल समीर नाईक जेवत आहे. पहिले दिवस आलेला आहे जेवायला. आणि शनिवारी पण ये, आपल्या टीमचं जेवण आहे. 4 वाजता घेतलेलं आहे जेवण बनवायला, म्हणजे आता भाजी कापायला घेतली आणि इकडं भात करायला घेतला आहे. भातासाठी पाणी टाकलाय, पाणी घेतलंय गरम करत. आणि इकडं भाजी काकीचा आणि पोरा ही सगळी. यो बघा नुसतं काही ना काही फेकतंय. वाटतंय रोशनदाला आज लय भूक लागली, कारण का 7 वाजता नुसतं 4 वेळा अनाऊन्स केलाय आरतीला या, आरतीला या. काय रोशनदा तुला भूक लागली का आज? हा?
सर्व सभासदांनी लवकर यावे.
ही 5वी फेरी आहे. आता बोलताना
सर्व नवीन भक्तांचे हार्दिक स्वागत.
बसलेले सगळे आरतीला थांबलेले आहेत. ही 6वी फेरी परत एकदा.
रत्नखचित हार तुझ गौरी कुमरा, चंदनाची रोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न.
आणि बसलेला आहे तिथे रोशनदा, बबल्या, सँडी, धीरज पाटील उपवासवाले सगळे बसलेले आहे. आला उपवास नाही तरी पण लवकर बसला ह्यो रोशनजी पाटील.
उपास सोराला या, पाणी द्या उपास सोराला.
म्हणजे काय मग कसं आरतीला नाचत होतास? घेतलाय उपवास स्वराला. मंचीने पण उपवास सोरलेला आहे पापराशी, पण नाही करत उपवास आहे.
अरे
कानाचा उपवास, पापर सरले उपवास कर, पापर खाल्यावर. पाटील पुन्हा एकदा जेवायला भेटलेला आहे. नको ते शिवाय देईल. बेश. जेवायला या. शहीद रामाच्या मंदिराच्या इथं गणपती आहे, तिथं डान्स आहेत, बाला डान्स ते दाखवतो या.
गजानना गजानना आलो तुझ्या मी दर्शना. देवा गजानना, देवा गजानना, गजानना आलो तुझ्या मी दर्शना. प्रेम पालक श्री गुरु दत्तात्रया दत्तात्रया हलवी ते पालनानुसया. प्रेम पालक श्री गुरु दत्तात्रया दत्तात्रया हलवी ते पालनानुसया. गजानना देवा गजानना गजानना आलो तुझ्या मी दर्शना. देवा गजानना देवा गजानना. भरत शत्रुघ्न हनुमान की जय.
काय सज्जी करत आम्ही रामाच्या मंदिरात आलेलो आहोत. इथं गणपती असतं 1.5 दिवसाचा. आता इथं तुम्हाला दाखवला आलतो ना मी पटांगण्यात कड बाला डान्स होतं म्हणून जावलेवाल्यांचे. आता मंदिरात जातोय, बघूया. ती मूर्ती आहे सुंदर अशी छोटूशी. 1:30 वाजता घेतलेले आहेत प्रॅक्टिस करायला. आता बटाट्याची आपली बटाट्याची उसळ करायला घेतलेले आहे प्रॅक्टिससाठी. सर्वेश कुठेतरी गेला होता म्हणून तो कुर्ता बिडता घालून आला आहे. खातान बघा कसं एक एक खातान ये मी आणि सॉरी मगाशी 12च्या आधी 11:30 वाजता सोंग होते यांचे सगळ्यांचे.
घनश्यामला सबस्क्राईब करा.
वैभव मुलगी झाला होता. जर व्हिडिओ भेटली तर नक्कीच मी टाकीन.
हाय हाय माझ्या.
लात मारायची.
सर्वेश काय करतोस या? सर्वेश जी क्या कर रहे हो आप?
आम्ही आता बनवतो पॅटीस.
प्रॅक्टिस.
पॅटीस बनवतो. पॅटीसला आता उसल बनवायचे आहे. उसल बनवायला आता स्मॅशरशी स्मॅश करून झालेला आहे. तर उसल बनवू आम्ही.
ओके.
बाबा बोलताय ते पेढे टाकायचं.
काय
पेढे टाकायचं काय?
पेढे टाकायचं, पेढ.
पेढे टाकतात का?
हा हा,
पेढ.
त्यांचं माहिती आहे का? कंदी पेढ, कंदी पेढ टाकायचं त्याच्यात.
कंदी पेढ, सातारा स्पेशल.
सातारा स्पेशल नाही, कांतीलाल स्पेशल.
घेतल्या पटापट,
झपाटापट मामा बोलतो झपाटापट.
लय वाजलं नाही.
तुला जायचं आहे
आज जाऊन तुम्ही रातभर आले नाही रे.
मग काय?
मग आम्ही राव तुला मी आणते, तुला घराशी आणते मी.
बब्बूल ब्लॉग बनव यार. रोशन पाटील फुल मेहनत घेताना, रोशनजी पाटील फुल मेहनत घेताना.
कल मग
जगन पाटील काय म्हणता मग? मनीष पाटील काय म्हणता?
काय म्हणत नाही.
बस झाला की लखा, बस बस. Roshan Patil is on fire. Roshan दा आज फुल मेहनत घेत आहे पोरांसाठी.
बिंदास काय या.
ते जरा तव जरा जिभेला गोड लागेल.
काय
हो.
आता मी प्रॅक्टिस म्हणजे सोडलेला आहे एक. हे बघा गुड्डे बनवतोय सर्वेश भाई पण ब्लॉग बनवतोय आणि तो आता प्रॅक्टिस तर काळ चालतोय आणि मी प्रॅक्टिस सोडतोय. सिद्धेश घरात प्रॅक्टिस आणि प्रेम पाटील प्रॅक्टिस आणि उसर लावत आहेत.
प्रेमजी पाटील. तर या खायला.
आणि उद्या या, उद्या 100% या रात्री काहीतरी.
उद्या काही नाही, आजच आहे चांगला चांगला.
आज चांगला नाही, उद्या
आपल्या टीमचा जेवण कधी आहे? शनिवारी या, शनिवारी या 12-13 तारखेला.
शनिवारी, शनिवारी या. शनिवारी जेवण सांगते काय आहे, पनीर चिल्ली आहे, भाकरी आहेत आणि काय आहे अजून एक कसली तरी आहे, छोले आणि फ्राईड राईस आहे.
अजून काहीतरी आयटम आहे पण आहे.
या Fried rice.
टेन्शन घेऊ नका. मी झोपरशी उठून आलोय. हो भाऊजी, हातबीत धुवलं ना? धुवले धुवले भाऊजी, धुवले.
हो हो हो, हँडवॉश ने.
अरे साबू तर नव्हता, साबू घरशाला.
<laughs> सर्वेश हे बघ काय बोलतोय. काटरे
पॅटीस बनवताना आमची पोरा.
मनीष
ए ए गानिया, गप जरा गप.
टाक टाक. डाव बसलेला आहे भाग्येश ठाकूर. जुगार काय तुम्ही जुगार आहो. 3 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत आणि आम्ही आणलेले आहे शिकणी पावडर. नाका टाकून नुसता शिका देतात. बघूया आता कोण जास्त मारेल त्याला बोलतो प्राईज आहे.
पोरा नाही ऐकणार, राडा होणार.
पहिले मीच ट्राय हे करू का?
बाबाला पाहिजे. आली बघ, आली बघ.
शिकार गांजा वाढलेला आहे. झाले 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 झाले, आता सुरुवात होईल बघ. बदले टाक टाक. 8 मारले, 8 8 शिकले मी.
मली नाकांवरली.
थांब थांब, झाला आवाज चेंज झाला. धीर का? 3 झाल्या, 4, 8 मारले, 5 झाल्या, 6, 6 झाल्या.
पाणी यो.
कौतुक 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 कौतुकच्या डोळ्यांचे अक्षरशः पाणी येत आहे. हीच तर खरी मजा आहे नाईटची. तर काय मग बोलणार? हा, तुला कुठं काय झालं?
अरे पोरीचा मेसेज आला म्हणून हे.
काय आहे, काय आहे, काय आहे, काय हे काय?
पोरीनी सोडला त्याला.
धोका दिलाय.
शिकला ऐकला नाही तो. आणि कमी टाकल्या कावट्या गुयानी.
का मी सगळी जण ट्राय करणार आहेत सगळी.
ब्लॉगर बघ.
तैसे नाही.
गडबड करताय.
ए, आम्ही मग ड्रग्स वाला ना त्या आईला.
डायरेक्ट डायरेक्ट ना
हा. अरे अजून यो दुसरे नाकन टाक.
हा, ए, वेळ वेळ वेळ. वर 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 वर.
वर वर अशी वर प्रेशरशी वर.
हा, हा, हे झटका बसला, झटका बसला.
कडक कडक.
ए, तसं नाही. एक गडी मैदानात, एक गडी मैदानात.
गौरव पाटील ऑन फायर आहे आता सध्या.
सेवा सेवा.
ए यार.
हा, ये जा.
ठेव आता, ठेव.
एक गडी
पहिल्या घरी झालं, पहिले लागलेली अवदसा झाली बरोबर.
पाणी लागला डोल्याची झाला आपला.
खपला नाही, थांबा जरा थांबा.
घनश्यामचा बेसन मध्ये हात टाकून बघा किती गोरा झालेला आहे.
<laughs> विराज.
विराज सिद्धू सिद्धू बोलता.
भाऊजीना द्या. ए, भाऊजीना द्या. नाही गेली.
स्टाईल बघा, स्टाईल बघा कशी वर.
ए थांबा थांबा थांबा. सर्वे तुझे घाबरा. सर्वे तुझी फिलिंग काय आहे, तुझ्या मनामध्ये काय?
फिलिंग फिलिंग लय मनाच्या आतमध्ये आता. हलकी फक्त आहे बाहेर शंभूर आहे, बाकी काही नाही.
डोलं बघायचं, डोलं आणि घाम पडलेला काही. जो एक शिकार झालेला, मी एक गौरव पाटील पण पुन्हा एकदा शिकार झालेला आहे. गौरवचे डोले तरी कमी झाले आता. दीपेश बोंडेकर on fire. Dipesh काय बोलणार?
पाणी लागलं.
पोराने काय केलंय?
पोरांनी लढवलं अक्षरशः मला.
जबरदस्ती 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 नाही भरवलंय.
आवाज पण आपला.
अरे रिया बेकार आहे.
पहिले शाळेत चांगला होता, पट्टा पट पट्टा पट आता.
पहिले पहिले पटापट.